व्हिडिओ सुरू करण्याआधीच तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की रेसिपी बनवून पहा, खा आणि त्यानंतर व्हिडिओवरती लाईक कमेंट करा. नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी फराळमध्ये दुसरी रेसिपी बघतोय, ती म्हणजे एक किलो pakatle rava Ladu. आता pakatle rava Ladu बनवायचे म्हटलं की तारेवरची कसरतच वाटते, भीती वाटते ती म्हणजे लाडू कडक कठीण होण्याची आणि पाक पुढे जाण्याची. पण मी आज तुमच्यासोबत इतकी सोपी पद्धत शेअर करणार आहे की त्याने तुम्ही rava ladu अगदी चुटकीसरशी बनवू शकता. अगदी नऊशिके असाल तरी सुद्धा तुम्ही पटकन rava ladu बनवू शकता आणि तेही पाकातले. आणि पदार्थाचं प्रमाण बघायचं म्हटलं तर इथं मी तुम्हाला इतक्या सोप्या पद्धतीने प्रमाण सांगणार आहे की घरामध्ये सगळ्यांच्याकडेच वजन काटा नसतो, त्यामुळे वजनी प्रमाण आपण इथे बघणारच नाही.
घरा
घरामध्ये जे भांडे आहेत त्या भांड्यांचा वापर करूनच आपण परफेक्ट असे एक किलो pakatle rava Ladu बघणार आहोत. एक असा सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरायचा आहे ज्याने तुमचे लाडू जरा सुद्धा कडक कठीण होणार नाही. बरं, याआधी आपण दिवाळी फराळाची पहिली रेसिपी अपलोड केलेली आहे, खुसखुशीत अशा भरपूर लेयर्सवाले शंकरपाळी. ती पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्की पहा. आता चला बनवूयात आपण rava ladu. rava ladu बनवण्यासाठी इथे मी एक किलो रवा घेतलेला आहे आणि शक्यतो तुम्ही मोठा रवा घ्या, झिरो साईजचा रवा वापरू नका. रवा छान स्वच्छ करून घेतलेला आहे. आता एक किलो रव्यासाठी मी एक किलो साखर घेतलेली आहे, पण सगळी साखर इथे वापरायची नाही, त्यामधली एक वाटी साखर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता सगळ्यांच्या घरामध्ये अशी वाटी असते ज्यामध्ये आपण चहा पितो, तर एक किलो साखरमधून एक वाटी साखर आपल्याला काढून घ्यायची आहे आणि राहिलेली सगळी साखर आपल्याला वापरायची आहे. वाटीचा साईज तुम्ही बघू शकता, अशा प्रकारची वाटी तुम्ही वापरू शकता आणि ही साखर अगदी परफेक्ट साखर आहे. आता त्याच वाटीनं एक वाटी तेल घ्यायचं आहे. हो, मी तेल सुद्धा वापरणार आहे लाडू बनवताना आणि एक वाटी तूप सुद्धा घ्यायचं आहे. तेल आणि तुपाचा वापर केल्यामुळे सगळ्यांना परवडण्यासारखं आहे. कुणाला जर दोन वाटी तूप वापरायचं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तुपाची कन्सिस्टन्सी इथे बघू शकता, मी वितळवून तूप घेतलेलं नाही, जसं डब्यातून काढलेलं आहे तसं आहे. वजनीमध्ये दोनशे ग्रॅम तूप आहे हे. आता याचसोबत महत्त्वाचा पदार्थ आपल्याला टाकायचा आहे तो म्हणजे खवा. तर इथे मी एक वाटी खवा घेतलेला आहे आणि जर तुम्हाला वजनी प्रमाणात बघायचं असेल तर दहा भार खवा आहे हे. दहा भार म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम खवा आहे.
कढईमध्ये
अर्धी वाटी तेल, अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा रवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. दोन बॅचेसमध्ये आपण रवा भाजून घेणार आहोत, कारण की कढई छोटी आहे आणि सगळा रवा टाकला तरी व्यवस्थित भाजला जाणार नाही. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती छान आपल्याला दहा ते बारा मिनिटे हा रवा एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मोठ्या गॅसवरती मध्यम गॅसवरती रवा भाजण्यासाठी जमत नसेल तर गॅस बारीक करून तुम्ही छान खमंग असा रवा परतवून घेऊ शकता. पण इथे मी मध्यम गॅसवरती एकसारखा हलवत रवा छान खमंग असा भाजून घेतलेला आहे. रवा भाजल्यानंतर एक प्रकारचा सुगंध दरवळतो, त्यावेळेस समजायचं की रवा व्यवस्थित भाजलेला आहे. त्यासोबत कलरही याचा बदलतो.
तेव्हा आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर मधून मधून रवा हलवायचा बंद केला तर रवा करपतो, त्यामुळे एकसारखा रवा भाजून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने राहिलेलं तूप आणि तेल टाकून दुसरी बॅच देखील रव्याची आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि हा सुद्धा भाजलेला रवा काढून घ्यायचा आहे. संपूर्ण रवा भाजण्यासाठी इथे मला वीस ते पंचवीस मिनिटे लागलेली होती. आता साखरेचा पाक बनवून घेऊयात. आपण एक किलो साखरमधून एक वाटी साखर काढून घेतलेली होती. आता तुम्हाला ग्लासने मोजून दाखवायची झाली तर अडीच ग्लास साखर आहे. यासाठी मी एक ग्लास पाणी वापरते, फक्त एकच ग्लास पाणी वापरून घ्यायचं आहे. साखर तुम्ही ग्लासनं मोजून न घेता आपण जे माप सांगितलेलं होतं त्या मापाने घेतले तरीही चालेल. फक्त एकच ग्लास पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर उकळी आल्यावर मोठ्या गॅसवरती घड्याळ लावून फक्त दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटापेक्षा जास्त शिजवू नका. दोन मिनिटे शिजवून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला खवा टाकून घ्यायचा आहे. खवा वापरल्यामुळे लाडू जरासुद्धा कठीण होत नाही. खवा टाकून घेऊयात आणि त्याचसोबत एक चमचा वेलची पूड टाकून घेऊयात. गॅस आधी बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच खवा आणि वेलची पूड टाकून घ्यायची आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच भांडं गॅसवरून खाली उतरवून घ्यायचं आहे आणि गरम आहे तोपर्यंतच यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकताना एका हाताने रवा टाकून घ्यायचा आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या गाठ्या राहणार नाहीत. एकसारखं रवा, खवा आणि वेलची पूड अगदी व्यवस्थित अशी मिक्स होईल. तर बघू शकता सगळा रवा इथे मी टाकून घेतलेला आहे आणि एकसारखं मिक्स करून घेत आहे. मिक्स करून घेतलेलं मिश्रण आपल्याला जवळजवळ अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवायचं आहे, पण दहा पंधरा मिनिटाच्या गॅपमधून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. समजा जर एखाद्या वेळेस लाडू आलेच नाही अर्धा ते पाऊण तासानंतर, तर तुम्ही एक तासासाठी दोन तासा तासासाठी हे मिश्रण असं झाकून ठेवू शकता. पण दहा मिनिटानंतर दहा मिनिटानंतर आपल्याला मिक्स करून चेक करून घ्यायचं आहे की याचे लाडू वळले जातात की नाही ते. आता पहिले दहा मिनिटं मी झाकून ठेवल्यानंतर बघू शकता थोडीशी याची कन्सिस्टन्सी घट्ट झालेली आहे. त्यावेळेस मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा दहा मिनिटे झाकून घ्यायचे आहेत. तर पुन्हा दहा मिनिटानंतर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता अजून याची कन्सिस्टन्सी घट्ट झालेली आहे. आता मी याचं थोडंसं मिश्रण घेऊन बघते की लाडू वळले जातात की नाहीत. तर लाडू अजून वळले जात नाहीत, त्यामुळे अजून हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायची गरज आहे. मिश्रण अजून पातळ आहे त्यामुळे लाडू वळले जात नाहीत. तर पुन्हा मी पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवलेलं आहे. पंधरा मिनिटांनंतर बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. छान घट्टसर असं मिश्रण बनून तयार झालेलं आहे आणि जवळजवळ इथे मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे असं मिश्रण सेट होण्यासाठी. याच्यापेक्षा तुम्ही मिश्रण जास्त घट्ट करू नका, लाडू वळले जात नाहीत. त्यामुळे असं मिश्रण आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्या. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं नाही, गरम आहे, हाताला चटके बसत आहेत तेव्हाच याचे लाडू वळून घेऊयात, म्हणजे अगदी व्यवस्थित असे लाडू वळले जातात. तर इथे मी लाडू वळून घेत आहे. तुम्हाला जर यामध्ये बेदाणे, तुमचे आवडते ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तर या स्टेजवरती लावून तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. बघ बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने लाडू वळले जात आहेत. आता इथे मी एक लाडू वळून घेतलेला आहे. मस्त असं घोळून घेतल्यानंतर त्याच्यावरती शायनिंग आलेली आहे. आता आपण हे लाडू प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये लाडू ठेवल्यानंतर तुम्ही एक गोष्ट इथं नोटीस केली असेल की लाडू हा बसत आहे, व्यवस्थित गोल शेप लाडूला येत नाही. हातावरती तर गोल शेप येतो पण लाडू ठेवल्यानंतर बसत आहे, म्हणजे त्याचा शेप बिघडत आहे. मग अशा वेळेस काय करायचं की पाच सहा लाडू करून घ्यायचे. पाच सहा लाडूनंतर जो पहिला लाडू आपण करून घेतलेला होता त्याला हातावरती घेऊन पुन्हा एकदा शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यावेळेस मग अगदी परफेक्ट असा शेप येतो. हा शेप अजिबात बसत नाही, अगदी परफेक्ट होतं. बघू शकता मी आधी जे लाडू बनवलेले आहेत पाच ते सहा मिनिटांनंतर मी पुन्हा त्यांना शेप देत आहे आणि ते शेप अगदी परफेक्ट आहेत. याच पद्धतीने आपण इथे सगळे लाडू बनवून घेऊयात. बघू शकता अगदी परफेक्ट, फक्त थोडीशी टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या, थोडेसे पदार्थ यामध्ये अजून ॲड केले तर अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले हे pakatle rava Ladu बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आधी ट्राय करा आणि त्यानंतरच येऊन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या गरजू मैत्रिणीसोबत आणि असेच रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब.